टिकटॉक लाईव्ह सुरू होतं. आपल्या घराच्या बाल्कनीतून सोशल मीडियावर तो बराच वेळ मित्रांसोबत गप्पा मारत होता. अचानक एक गोळी आली आणि थेट त्याच्या आरपार गेली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेली ही घटना तशी स्वीडन देशातली, पण तिची बातमी जगभरात झाली. अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला तर काहींना आनंद देखील झाला, कारण ज्या व्यक्तीचा खून करण्यात आला होता त्याचं नाव होतं salwan momika. स्वीडनमधील सर्वात मोठ्या मशिदीच्या बाहेर याच सलवाननं मुस्लिमांचा धर्मग्रंथ कुराण जाळला होता. इतकंच नाही तर त्याची पानं फाडून ती पायाखाली तुडवली देखील होती. विशेष म्हणजे स्वीडन सरकारनं सलवानला कुराण जाळण्यासाठी परवानगी देखील दिली होती. मुस्लिम समाजाकडून या घटनेचा तीव्र निषेध केल्यानंतर सलवानवर खटला देखील दाखल झाला होता, ज्याचा निकाल दोन दिवसांनी लागणारच होता. मात्र त्याआधीच त्याची गोळी घालून हत्या करण्यात आली. पण मुस्लिम समाजाचा पवित्र धर्मग्रंथ असणाऱ्या कुराणबद्दल सलवानच्या मनात इतका राग नेमका का होता? हा salwan momika नक्की होता तरी कोण? टिकटॉकवर लाईव्ह सुरू असताना त्याची हत्या कशी करण्यात आली, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. साधारण दीड वर्षांपूर्वी स्वीडनमध्ये घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण जगभरात संतापाची लाट उसळली होती. कारण एका व्यक्तीनं चक्क स्वीडनमधील सर्वात मोठ्या मशिदीबाहेर कुराण हा धर्मग्रंथ जाळला होता, ज्याचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून जगभर पोहोचल्यानंतर मुस्लिम संघटना आणि समाजाकडून तीव्र शब्दात या गोष्टीचा निषेध करण्यात आला होता. या घटनेच्या विरोधात ठिकठिकाणी जाळपोळ, आंदोलनं आणि मोर्चे देखील झाले होते. भारतात देखील मुस्लिम समाजाकडून या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला होता. कुराण जाळणाऱ्या या इस्माचं नाव होतं salwan momika. यानंतर त्यानं अनेकदा ठिकठिकाणी चौकांमध्ये जाऊन पुन्हा पुन्हा कुराण जाळण्याचा प्रयत्न केला होता. पण आता या घटनेला तब्बल दीड वर्ष उलटून गेल्यानंतर त्याच सलवानला सोशल मीडियावर लाईव्ह सुरू असतानाच गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली आहे. पण हा सलवान कुरेशी नेमका होता कोण आणि स्वीडन सरकारनं त्याला कुराण जाळण्याची परवानगी नेमकी का दिली होती ते आधी समजून घेऊया. सलवान हा इराक या मुस्लिम देशातील कट्टर ख्रिश्चन शरणार्थी होता. त्यानं इराकमध्ये कट्टर ख्रिश्चन संघटना तयार केली होती. इराक सरकारच्या विरोधात त्यानं अनेक हिंसक कारवाया देखील केल्या होत्या. सरकार शोध असणाऱ्या संघर्षामुळे त्याला इराक सोडावं लागलं आणि तो स्वीडन या देशामध्ये जाऊन राहिला. स्वीडनमध्ये असतानाही तो या संघटनेला छुपी मदत करत होता. मात्र खऱ्या वादाला तोंड फुटलं जेव्हा salwan momika स्वीडन सरकारकडे एक विचित्र मागणी करतो तेव्हा आपल्याला मुस्लिमांचा पवित्र धर्मग्रंथ कुराण जाळून आंदोलन करायचंय, त्यासाठी आपल्याला परवानगी मिळावी अशी मागणी त्यानं स्वीडन सरकारकडे केली होती. अर्थात स्वीडन या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये असं कृत्य करणं कोणताही गुन्हा नसल्या कारणानं त्याला कुराण जाळण्यासाठी परवानगी देखील देण्यात आली होती. अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस या स्टॉकहोम शहरातील सर्वात मोठ्या मशिदीबाहेर त्यानं ईद या सणाच्या दिवशीच कुराण जाळून आंदोलन केलं होतं. खरं तर यानंतर संपूर्ण जगभरातून सलवानला कुराण जाळण्यासाठी परवानगी दिल्याबद्दल स्वीडन सरकारवर टीकेची झोड उठवली होती. अरब राष्ट्रातून या घटनेच्या विरोधात संतापाची लाट उसळली होती. इराकमधील स्वीडन दूतावासावर हल्ला करण्यात आला होता.
इस्लामाबाद, कराची आणि लाहोरमध्ये या घटनेच्या निषेधार्थ अनेक हिंसक आंदोलनं झाली होती. संयुक्त राष्ट्र म्हणजेच युएन मध्ये देखील स्वीडनमध्ये कुराण जाळण्याच्या घटनेच्या विरोधात प्रस्ताव आणला होता, ज्याला भारतानं देखील समर्थन दिलं होतं. या घटनेमुळे वाढलेला दबाव पाहता स्वीडन सरकारनं मोमिका विरोधात खटला दाखल केला होता, ज्याचा निकाल अवघ्या दोन दिवसांनी सुनावण्यात येणार होता. मात्र त्याआधीच सलवान मोमिकाची गोळी झाडून हत्या करण्यात आली. शेवटी कोणताही कट्टरतावाद तुम्हाला आत्मघाताकडे घेऊन जातो. सलवानच्या बाबतीतही तेच झालं. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.